अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरानजीक भीमा नदीपात्रातून होणारा अवैध वाळू उपसा पोलीस प्रशासन वारंवार कारवाया करून देखील थांबत नाही असे चित्र दिसून येत असून अशातच वाळू माफियांच्या मुजोरीचा सामना नुकताच महसूलच्या पथकास करावा लागल्याचे दिसून आले होते. दिनांक 2 मार्च 2024 रोजी रात्री 8 ते 9च्या सुमारास मौजे शेगाव दुमाला परिसरातून भीमा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळताच पंढरपूर तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन पांढऱ्या रंगाचा बोलेरो पिकअप वाळूसह ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी अंगद दुर्योधन चव्हाण व महेश अरुण आटकळे राहणार शेगाव दुमाला यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 379 सह गौण खनिज कायदा कलम 4(1) 4 क अ 21 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन पिकअप गाड्या जप्त, दोन ब्रास वाळू जप्त, एकूण 10,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, SDPO Shri Arjun Bhosale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, ASI Tondle, police head constable Sunil More, Gajanan Mali, police constable Rahul Jagtap, police constable Nalawade यांच्या पथकाने केली.